संत मुक्ताईचा पालखी सोहळा मुक्ताईनगरीतून प्रस्थान झालेला 27 रोजीचा मुक्काम आटोपून आज दिनांक 28 रोजी पंढरीच्या दिशेने मार्गस्थ झालेला आहे. या पालखी सोहळ्याचे आपण वाकडनंतर चाललेल्या रस्त्यातील क्षणचित्र या व्हिडिओ शूटिंगमध्ये घेत आहोत.
आदिशक्ती मुक्ताबाई के.
ते बाजूनं चाललेली दिंडी वेगळी आहे. जी शिस्तीत चाललेली दोन लाईननं चाललेली मुक्ताईची आणि बाजूनं चाललेली दुसरी दिंडी आहे. ते पुढं चाललेली आहे, मुक्ताईच्या पुढं चाललेली आहे.
योगमाया मुक्ताबाई, ब्रह्मचित्तला मुक्ताबाई.
जय हरी माऊली, चला. जय हरी माऊली, रामकृष्ण रामकृष्ण हरी माऊली, चला रामकृष्ण हरी, चला माऊली, चला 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 माऊली, रामकृष्ण हरी, जय हरी जय हरी माऊली, रामकृष्ण हरी, चला चला चला, जय हरी
जय हरी माऊली.
जय हरी. संत मुक्ताईचा पालखी सोहळा शिस्तीनं दोन लाईनमध्ये चाललेला आपण पाहू शकतो. या पालखी सोहळ्यामध्ये फक्त एकाच दिंडीवर एकाच तालीवर भजन चालते, वेगळ्या दिंड्या दिसून येत नाहीत. हे आपण लाईव्हच्या माध्यमातून घेतो. जय हरी माऊली.
जय हरी जय
जय हरी.
जय हरी, जय हरी माऊली. भजन भजन चालू नाही तुमचं माऊली?
हा, ते पण आहे.
भजन काही करणार आल्या कोणीच? हा.
केळं खाल्ले त्यांनी, भजन बंद.
<coughs> असं का? बरं बरं बरं, चला चला चला. गॅप पडू देऊ नका माऊली, भिडून राहा, गॅप पडू याला. जय हरी.
तो ड्राम एवढा मोठा वर फुलं आला ना तो.
मागू.
तुम्ही
या म्हटलं.
म्हटलं.
महादेव पार्वती गण नंदी.
जय हरी माऊली.
जय हरी जय.
जय हरी माऊली, जय हरी माऊली.
चला चला चला, लाईन चला. चला माऊली, लाईन चला, मध्ये मध्ये चलू नका.
कामाचे भजन करा.
चला लाईन चला माऊली, लाईन चला, मध्ये चलू नका, लाईन चला. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, लाईन चला.
जय मुक्ताबाई.
रामकृष्ण हरी. मुक्ताबाई चला, लाईन चला. चला माऊली चला, लाईन चला. आपण संत मुक्ताई पालखी सोहळ्याची टोटल लाईव्ह घेतलेली आहे. फक्त एका विण्यावर आणि एका भजन ठिकाणी चालतंय सर्व दिंडीचं. या सोहळ्यामध्ये एकही दिंडी नंबर दिलेली नाही. संत मुक्ताई पालखी सोहळा प्रमुख हरणे महाराज यांनी सांगितलेलं आहे की नंबर कोणत्याही दिंडीला दिलेला नाही. संस्थान बाकी जी काही माहिती पाहिजे असेल ते संस्थानकडून लेखी तुम्ही घेऊ शकता, असे त्यांनी तोंडी विचारलेल्या प्रश्नाला माहिती दिली.